शुभदा एका छोट्याशा गावात राहत होती. नवरा मुंबईला नोकरीसाठी होता. आठवड्यातून एकदाच घरी येत असे. घरात सासू सासरे, पण मनात मात्र एकटेपणा रोज गडद होत चालला होता. सकाळी सगळ्यांसाठी जेवण बनवणं, संध्याकाळी अंगण झाडणं आणि रात्री चादरीखाली स्वतःच्या शरीराच्या गरजा दाबून झोपणं ही तिची रोजची सवय झाली होती. पण मग एक दिवस घराच्या मागच्या वाड्यात नवीन वेल्डिंग कामाला एक युवक आला, संकेत. उंच, काळा, पण आकर्षक. काम करताना तो सतत तिच्या अंगणात वळून पाहायचा. पावसाळा सुरू झाला. एक दिवस शुभदा अंगणात कपडे वाळत घालत होती आणि अचानक जोराचा पाऊस सुरू झाला. ती पळत मागच्या ओट्यावर आली, पण तिचा ओला सडा आणि साडी तिच्या सौंदर्याला स्पष्ट दाखवत होते. संकेत त्याचा क्षण पाहत होता. त्याने तिच्या डोळ्यात पाहिलं आणि काही क्षण दोघांमध्ये निशब्द संवाद घडला. शुभदा जरा घाबरली, पण थांबली नाही. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ती चहा घेऊन मागच्या वाड्यात गेली. पाणी प्यायला येशील असा सहज प्रश्न केला आणि त्या दिवशी त्या दोघांच्या हातांमध्ये एक अनोखं कंपन जाणवलं. काही आठवड्यात ती सकाळी त्याला पोहे, दुपारी जेवण आणि अधूनमधून स्पर्श देऊ लागली. शुभदाचं मन आणि शरीर दोन्ही संकेतमध्ये विरघळत होतं आणि संकेत तो तिचा सावली बनून राहिला. पाऊस सुरू झाला होता. संध्याकाळचे साडेसहा वाजले होते. शुभदा आंघोळ करून कपडे बदलायला खोलीत गेली. ती मागे वळून दरवाजा लावायचं विसरली आणि तिथून त्याचं लक्ष तिच्याकडे गेलं. संकेत दाराच्या सावलीत उभा होता. त्याच्या नजरेसमोर शुभदा अर्धवट ओली साडी उतरवत होती. तिचे केस भिजलेले होते आणि ओल्या पाठीवरून पाणी खाली ओघळत होतं. तो त्या क्षणात थबकला. शब्द हरवले आणि श्वास थांबले. शुभदाने अचानक त्याला पाहिलं, पण त्याच्या नजरेत काही वाईट नव्हतं. फक्त ओढ, अपूर्णतेची तडफड आणि न बोललेलं प्रेम होतं. ती न लाजता पुढे आली आणि पहिल्यांदाच दोघं जवळ आले. संकेतने तिचा ओला हात पकडला आणि तिच्या कपाळावर हलकसं चुंबन घेतलं. तो क्षण इतका शांत होता की घराबाहेर पडणारा पाऊसही मंद झाला. शुभदा त्याच्या मिठीत सामावली. पापण्यांनी डोळे मिटले आणि त्या रात्री त्यांचे शरीर नव्हे तर मन एकमेकात विरघळून गेले. शुभदा आणि संकेतचं नातं आता शब्दांच्या पलीकडचं झालं होतं. त्यांचं पहिलं मिठी, पहिलं चुंबन ते शांतशीर डोळ्यांनी बोललेलं प्रेम. पण त्या नात्याला एक जागा मिळत नव्हती. घरात सासू सासरे सतत होते, मुलं लहान होती आणि संकेतही वेल्डिंगच्या कामाने ये जा करत असे. पण एक दिवस शुभदाने त्याला हळूच पुटपुटलं, आज रात्री गच्चीवर ये, तुझी वाट पाहीन. रात्र झाली. पाऊस थांबला होता. गच्चीवर शुभदा एका हलक्या गुलाबी नाईटीत उभी होती. केस अर्धवट बांधलेले, ओठांवर हलकी स्मितरेषा आणि डोळ्यांत प्रचंड ओढ. संकेत दबकत आला. दोघे जवळ आले, श्वास जवळ आले. तिचा मौसा हात त्याच्या छातीवर ठेवला गेला. तो पुढे झुकत होता, ती डोळे मिटत होती आणि अचानक खाली कुणाचा तरी आवाज आला, अहो, पाणी ठेवायचं विसरलात. शुभदाचा सासरा होता. दोघं गोंधळून गेले. संकेत पटकन गच्चीवरच्या पाण्याच्या टाकीमागे लपला. शुभदाने झपाट्याने ओढणी सरकवली आणि बॅल्कनीच्या कोपऱ्यात उभी राहिली. सासऱ्याने वर पाहिलं, पण अंधार होता. तो गेला आणि दोघं निशब्द हसले. हा थरार काही वेगळाच होता. एक दिवस सगळे मंडळी गावातल्या लग्नाला गेले. संध्याकाळी संधी मिळाली. शुभदाने दरवाजा बंद केला. घरात शांतता होती. त्या दिवशी तिचा स्पर्श थांबला नाही, त्याची नजर हटली नाही. संकेतने हळूच तिचा हात धरला आणि दोघं एकमेकांच्या मिठीत विरघळले. ते शरीराला नव्हे, आत्म्याला भेटले होते. त्या दिवशी फक्त शरीर नव्हे, आतली तडफड, आतला प्रेमाचा ध्यास पूर्ण झाला. संकेतचं वेल्डिंगचं काम संपलं होतं. रामपुरातून त्याला दुसऱ्या गावात कामासाठी बोलावण्यात आलं. जाताना त्यानं एकवार मागे वळून पाहिलं. शुभदा दारात उभी होती. डोळ्यात थांबलेलं पाणी आणि अधरांवर न सांगता आलेली हाक. दोघं काही बोलले नाही, पण दोघांचं मन दोघांकडेच उरलं. गावात सर्व काही चालू होतं, पण शुभदाच्या मनात सतत एक गोष्ट घोळत होती. त्याचा स्पर्श, त्याचं डोकं हलकं माझ्या खांद्यावर टेकवणं, माझा श्वास त्याच्या गळ्यात विरघळणं. ती रात्री उशाशी त्याचा ओढणीसारखा रुमाल ठेवून झोपायची. कधी बांगडी घालताना तिच्या कानात त्याचा हळूसा आवाज यायचा, हे हात माझे आहेत, एक दिवस शुभदाने मनात ठरवलं, पाहिजेच भेट त्याला, नाहीतर हे मन मेल्यासारखं होईल. ती सासू सासरांना काहीतरी कारण सांगून निघाली. ती एका जुन्या बसने त्या गावाकडे गेली जिथे तो आता राहत होता. धडधडत्या हृदयाने ती वाट ताटाने गेली. तिथे शेजारी कोणीच नव्हतं. सगळे गावातल्या सणासाठी बाहेर गेले होते. त्याच्या खोलीपाशी पोचून ती थांबली आणि दारावर खापा दिल्या. संकेतनी दरवाजा उघडला. काही क्षण दोघं एकमेकांकडे पाहतच राहिले. त्याचं काळसर चेहरा, डोळ्यांखालची हलकी सावली आणि त्याचं हळवंच हास्य सगळं सांगून गेलं की तो तिलाच आठवत राहिला. शुभदा एक पाऊल पुढे आली आणि त्यांनी दरवाजा बंद केला. तिने हळूच विचारलं, मी आली, चुकलं का? तो काही न बोलता तिचा हात पकडून तिला खोलीत घेऊन गेला. त्या खोलीत सगळं शांत होतं. केवळ खिडकीतून येणारा मंद वारा आणि दोघांचे धडधडणारे हृदय. संकेतनी हळूच तिचा चेहरा दोन्ही हातांनी धरला आणि त्याचे ओठ तिच्या कपाळावर टेकले. माझं सगळं काही तूच आहेस, तो म्हणाला. ती त्याच्या मिठीत सामावली. हातात हात, हृदयात हृदय, ते प्रेम करत होते. आवाजाशिवाय, वेदनाशिवाय, केवळ श्वासांमधून. ती रात्र एक नवे प्राण फुंकून गेली दोघांच्या नात्यात. सकाळ झाली. शुभदाच्या डोळ्यात झोप नव्हती, पण चेहऱ्यावर समाधान होत. ती म्हणाली, हे शेवटचं भेटणं असू नये, पण जर असेल तर पूर्णपणे आठवणीत राहील असं. संकेत काही बोलला नाही. फक्त तिचा ओढणी आपल्या उशाशी ठेवून म्हणाला, हे शेवट नाही. तू जेव्हा येशील, हे घर आपलं असेल. कधी कधी काही नाती लग्नात अडकत नाहीत, पण प्रेमात जगतात. शुभदा आणि संकेतचं नातंही तसंच होतं. नावाला नसलं तरी मनाला होतं. ते एकमेकांचे हात थोड्याच वेळासाठी धरू शकले, पण ती भावना जन्मभर पुरेल इतकी खोलवर होती. त्या एका रात्रीत त्यांनी काही शब्द नाही बोलले, पण त्यांच्या शरीराच्या थरथरत्या स्पर्शान, शांत नजरेत आणि एकमेकांच्या मिठीत इतकं प्रेम होतं जे अनेकांना जन्मभर न मिळेल.
प्रेम हे नेहमी साद घालतं, लग्नाच्या सात फेऱ्यांत नाही, तर त्या एका मिठीत, जिथे सगळं विसरून दोघं एकमेकांमध्ये हरवतात. ते एकमेकांना मिळाले नाहीत, पण हरवलेही नाहीत. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर Like करा, कारण तुमचं एक टॅप आम्हाला अशीच कथा पुढे घेऊन यायला प्रेरणा देतो. Subscribe करा, कारण अशा गुप्त अनकही प्रेमकथा आम्ही तुमच्यासाठी आणतच राहू. आणि Comment करा, कारण तुमचा प्रतिसाद आम्हाला कळवतो की कथा खरोखर हृदयापर्यंत पोचली का.